दादा नमस्कार.
नमस्कार.
खऱ्या अर्थानं मुरगुड नगर परिषदेची निवडणूक आणि हे बिगुल वाजलेलं आहे. जिल्ह्याचं लक्ष ज्या नगर परिषदेकडे आहे त्या नगर परिषदेचे एक खंदे उमेदवार किंवा ज्यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं ही निवडणूक पार पडते आहे असे आदरणीय प्रविणसिंह पाटील दादा या ठिकाणी माझ्यासमोर आहेत. दादांना भेटावं, त्यांच्याकडं माझ्याही मनात तुमच्यासारखेच काही प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यावी हे माझ्या मनात होतं. तर तुमच्याच मनातले प्रश्न मी माझ्या तुमच्या सर्वांचं प्रतिनिधित्व करत दादांना विचारतोय. दादा नमस्कार. निवडणूक खऱ्या अर्थानं आता सुरू झालेली आहे, बिगुल वाजलेलं आहे, आरक्षण बाकी सगळ्या गोष्टींच्यामुळे ती पुढं जाईल का काय होईल, संभ्रमावस्था लोकांच्यामध्ये होती, पण आता खऱ्या अर्थानं अवघ्या काही दिवसांवरती निवडणूक येऊन ठेपलेली आहे. कशा पद्धतीनं तयारी चालू आहे, तयारी झालेली आहे का आणि कशा पद्धतीनं उत्साह तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे?
आज निवडणुकीच्या संदर्भात सांगत असताना किंवा बोलत असताना मुळात निवडणुकीला उशीर झाला आहे 4 वर्ष.
बरोबर आहे.
आणि उशीर झाल्याच्या ह्याच्यामुळं माझ्या कार्यकर्त्यांच्यामध्ये एवढी उत्सुकता आहे की गेली वर्षभर माझ्या कार्यकर्त्यांच्याबरोबर संवाद साधणं, त्यांच्याबरोबर चर्चा करणं, कोणकोणत्या प्रभागामध्ये अडीअडचणी आहेत हे समजून घेणं, लोकांच्यापर्यंत पोहोचणं, अशा पद्धतीचा एक वर्षभर झालं आम्ही उपक्रम चालू केलेला आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामुळं आणि हा उपक्रम राबविल्यामुळं ही निवडणूक आम्हाला एवढी सोपी जाणार आहे आणि मला तर आत्मविश्वास आहे की 21-0 झाल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती आहे.
नक्कीच. अतिशय उत्साहपूर्ण, म्हणजे दादांचाच उत्साह इतका आहे की कार्यकर्त्यांचा किती असेल याचा अंदाज आपण लावू शकतोय.
आता एकंदरीत तुम्ही जो विचारलेला मला जो प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या बाबतीत बोलत असताना एकंदरीत माझ्या घराण्याचा विचार करत असताना माझ्या वडिलांचं एवढं प्रचंड काम आहे या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये.
खरं.
मग ते जिल्हा बँकेची उभारणी असेल, शेतकरी संघाची उभारणी असेल, बिद्री कारखान्याची उभारणी असेल, तुमच्या मौनी विद्यापीठाची उभारणी असेल, आणि काय सांगू, सुरुपली धरण, सुरुपलीच्या वेदगंगा धरण सोसायटी म्हणजे कोल्हापूर टाईप बंधारा हा 1954 साली माझ्या वडिलांनी बांधला सहकारी तत्वावर. त्याचबरोबर या मुरगुडमध्ये बाजारपेठ वाढावी, दळणवळण वाढावं ह्याच्यासाठी मुरगुड सहकारी बँकेची निर्मिती केली. अशा वेगवेगळ्या कामातून माझ्या वडिलांचं एवढं काम मोठं आहे, कारण ही नगरपालिका 1921 साली स्थापन झाली आणि त्यावेळेला तर जहागिरी होती कागलकरांची.
बरोबर आहे.
आणि या जहागिरीच्या माध्यमातून त्यावेळेला सुद्धा पहिले नियुक्त नगराध्यक्षसुद्धा माझे थोरले चुलते विठ्ठलराव हरिभाऊ पाटील यांची नियुक्ती झाली होती. आणि त्याच्यानंतर सलग 29 वर्ष माझ्या वडिलांनी या नगरपालिकेचं नेतृत्व केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांच्या पाश्चात मी जवळजवळ 5 वर्ष नगराध्यक्ष म्हणून मी तिथं काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आरक्षण असल्यामुळं त्याच्यानंतरही परत 5 वर्ष माझ्याच कार्यकर्त्यांची सत्ता त्या नगरपालिकेवर आहे. आणि एवढं मोठं काम घेऊन किंवा ही सगळी कामाची शिदोरी आणि वडिलांची पुण्याई या सगळ्याचा विचार करत असताना निश्चित माझी खात्री आहे की या निवडणुकीमध्ये 21-0 झाल्याशिवाय राहणार नाही.
आदरणीय साहेबांच्या कामाचा आलेखच आपण वाचलेला आहे. ते काम अर्थातच त्या कामाची आज घडीला इथं उभा राहून किंवा एवढं सगळ्या या धावत्या काळामध्ये त्याचं परीक्षण समीक्षण होणार नाही, कारण तो काळ होता राष्ट्र उभारणीचा, राष्ट्र घडवणीचा. त्या राष्ट्र घडवणाऱ्या काळाचं एक खंबीर नेतृत्व म्हणून आदरणीय विश्वनाथ पाटील साहेब यांनी ते केलेलं आहे आणि तोच वसा वारसा पुढे आपण या ठिकाणी घेऊन आहोत. आपण दादा पुण्याईची गोष्ट केली, आम्ही गेली बरेच दिवस बघतो आहोत कार्यकर्ते इथं आम्हाला दिसतच नाही. आम्ही ज्यावेळी तुमच्या घरी येतो, गृहभेट देतो, तर कार्यकर्ते सगळे धावताना दिसतात, कार्यकर्ते इथं नाहीत, नियोजन करतात. त्याबद्दल काय सांगाल?
आता त्याबद्दल मी बोलत असताना मी मगाशीच आपल्याला सांगितलं की 1 वर्ष ह्या नियोजनाच्या बाबतीत माझ्या बैठका कार्यकर्त्यांच्या बरोबर होत होत्या आणि ज्याला ज्या कार्यकर्त्यांना जबाबदाऱ्या मी वाटून दिलेल्या आहेत त्या जबाबदाऱ्या त्या जबाबदारीच्या कामात हे कार्यकर्ते गुंतलेले आहेत. म्हणून तुम्ही इथं कधी इथं आलात आणि बघितलं तर तुम्हाला एकही कार्यकर्ता मोकळा इथं बसलेला तुम्हाला दिसणार नाही. पूर्णपणे इथं धावपळीत जबाबदारी दिल्यामुळं जो तो कार्यकर्ता आपल्या कामात आहे. मुरगुड नगरपालिकेच्या व्हिजनच्या बाबतीत बोलत असताना मुळात ज्या वेळेला ज्या योजना, कारण मुरगुडची नळ पाणी पुरवठा योजना माझे वडील नगराध्यक्ष असताना 1982 साली रत्नाप्पा कुंभार नगरविकास मंत्री असताना त्यावेळेला बरोबर 3.5 का 4 कोटीची नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करून घेतली रत्नाप्पांच्या माध्यमातून आणि त्यानंतर ती योजना आज तारखेपर्यंत अजूनही ती चालू आहे. म्हणजे सांगण्याचा माझा उद्देश एवढाच आहे की ज्या वेळेला माझ्या गटाची सत्ता या नगरपालिकेवर असताना आताची जी 24/7ची नळ पाणी पुरवठा योजना माझ्या काळात ती शासनाकडे ठराव करून मंजुरीसाठी मी पाठवली होती. त्याच्यानंतर नगरपालिकेची सत्ता बदल झाली आणि सत्ता बदल झाल्यानंतर तत्कालीन नगराध्यक्ष यांच्या काळात ती योजना मंजूर होऊन आली, परंतु त्या योजनेच्या एवढा म्हणजे घोळ झाला आहे की बोगस, सगळा बोगस कारभार झाला आहे.
बोगस
8.5 कोटीची स्कीम आज त्या स्कीमचा बोजवारा पूर्णपणे वाजलेला आहे. कुठेही शेतकऱ्यांच्या घरात वेळेत पाणी येत नाही, शुद्ध पाणी लोकांना मिळत नाही. 24/7 ती स्कीम असल्यामुळं 24 तास त्या पाणी तिथं असायला पाहिजे, पण शेतकऱ्यांना ते पाणी मिळत नाही. शेतकऱ्यांच्याकडनं ज्या वेळेला नवीन कनेक्शन जोडायला चालू झाली त्यावेळेला सुद्धा शेतकऱ्यांच्याकडनं मीटरचे पैसे भरून घेतले. आणि आज जर बघितलं तर सकाळी 20 मिनटं तेवढं पाणी येतं आहे, त्याच्यानंतर दिवसभर पाणी येत नाही. आणि अजूनही गाव भागात जर विचार केला तरी अजूनही ते पाण्याचा पुरवठा लोकांच्यापर्यंत, नागरिकांच्यापर्यंत होत नाही. म्हणून परत त्या जुन्या पाईपलाईनला ते कनेक्शन जोडून जुन्या कनेक्शनवरनंच ते लोकांना पाणी द्यायचं चालू आहे.
चालू.
म्हणजे अशा परिस्थितीमध्ये ज्या ठेकेदाराला हे काम द्यायला पाहिजे होतं, असा पाण्याच्या स्कीमा करणारा जो ठेकेदार असतो अशा ठेकेदारांना काम द्यायला पाहिजे होतं. रस्ता आणि खडीचं रस्ता करणाऱ्या ठेकेदारांना काम दिले, कसं काम चांगलं होईल सांगा बघू.
बरोबर आहे.
म्हणजे एवढी वाईट अवस्था आहे. आणि शासनाकडनं पैसे येतात, नाही असं नाही, परंतु त्याचा विनियोग त्याचा विनियोग जो व्हायला पाहिजे तो होत नाही.
राबवले पाहिजे, दादा, अगदी कमी कालावधीमध्ये तुमच्या पक्षांतराची घडामोड झाली आणि ही घडामोड होत असताना ते अनपेक्षित किंवा लोकांना त्याची पूर्वकल्पना नव्हती किंवा चर्चेत असं काही नव्हतं की आदरणीय दादा अशा पद्धतीचा निर्णय घेणार आहे. तर तो थोडासा तुम्ही खेळलेला एक महत्त्वाचा हुकमी डाव आहे की कशा पद्धतीने आहे, ती काय प्रोसेस होती, काय तुम्हाला म्हणजे पुढे जाऊन विचार झाला तर कुठलं असं आमिष होतं की दादा तुम्हाला पक्षांतर करावं लागलं अचानकपणे?
आमिषाचा भागच इथे येत नाही, कारण का मी कार्यकर्ता असा आहे की सर्वसामान्य माणूस हा मी केंद्रबिंदू मानून गेली 40 वर्ष या परिसरामध्ये मी कार्यकर्ता म्हणून काम करत आलेलो आहे. ज्या वेळेला एक वर्षापूर्वी काही गोष्टी मला जाणवायला लागल्या आणि जवळजवळ 5-6 महिन्यापूर्वी विधानसभेच्या आधीपासून काही गोष्टी जाणवायला लागल्या, तेव्हापासून मी माझ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा करणं, काय करूया काय नको, कारण एकंदरीत ज्या लोकांच्या बरोबर आपण काम करत होतो याच लोकांच्याकडून मला किंवा माझ्या कार्यकर्त्यांना डावलायचा प्रयत्न सुरू झाला. आणि ह्या गोष्टी ज्यावेळेला माझ्या लक्षात आल्या त्या त्यावेळेला आम्ही वारंवार प्रमुख कार्यकर्त्यांच्याबरोबर चर्चा करून, सर्वसामान्य नागरिकांच्याबरोबर चर्चा करून हा निर्णय घेण्यात आला. पण हे सुद्धा करत असताना मी कधीही स्वतःच्या ह्याच्यावर मी कधी निर्णय घेतला नाही. सगळे कार्यकर्ते माझे हे माझ्या विचाराला किंवा माझ्या निर्णयाला सगळे कार्यकर्ते चिकटून आहेत. माझ्या विचाराचा कार्यकर्ता एकही मला सोडून बाजूला गेलेला नाही. आणि म्हणून त्या जोरावरच मी सांगतोय की उद्याच्या निवडणुकीमध्ये मी आणि संजय दादा म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गट 100% उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही यशस्वी होणार, एकही सीट आम्ही बाजूला जाऊ देणार नाही, एवढं खात्रीलायक मी तुम्हाला सांगतो. एकंदरीत माझ्या राजकीय कारकिर्दीचा विचार करत असताना, या राजकारणामध्ये काम करत असताना एकंदरीत आपण जर विचार केला तर आजपर्यंतच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये हा प्रवीण पाटील कधीही कुणाच्याही आमिषाला कधीही बळी पडला नाही आणि मी बळी पडणारा कार्यकर्ता नाही आणि राजकारण हा मी कधी माझा व्यवसाय म्हणून मानला नाही. हे माझ्या रक्तात सर्वसामान्य लोकांची सेवा करायची ही आवड असल्यामुळं तुमचे जे आताचा जो तुमचा प्रश्न आहे, एकच सांगतो, प्रवीण पाटील हा लाचारीनं जगणारा कार्यकर्ता नाही, हा निश्चितपणानं ठाम विचारानं जाणारा कार्यकर्ता, एवढं मी तुम्हाला सांगतो.
तालुक्यालाच काय, जिल्ह्याला म्हणण्यापेक्षा राज्याला सुद्धा अपेक्षित नव्हती अशी युती एक तालुक्याच्या नगरीमध्ये झाली आणि ही युती झाल्यानंतर कार्यकर्त्यांच्यामध्ये बराचसा संभ्रम आहे. ही युती मुरगुड नगरीमध्ये येऊन वचनांची बऱ्याचशा या ठिकाणी पोथडी लोकांना वाचून दाखवून गेलेली आहे. तर त्या युतीबद्दल काय सांगाल? त्या युतीचा काय परिणाम आपल्या या नगर परिषदेच्या निवडणुकीवरती होणार आहे का?
इंच इंच होणार नाही, इंचभर. मी आज तुम्हाला सांगतो की माझ्या घराण्याची परंपरा एवढी आहे आणि माझ्या घराण्याची सर्वसामान्य लोकांची सेवा करायची परंपरा जी आहे, माझ्या वडिलांचं उभं आयुष्य या जनसेवेत गेलेलं आहे. माझं वय वर्ष 64, वयाच्या 23व्या वर्षी मी बिद्री कारखान्याचा संचालक झालो आणि आज तारखेपर्यंत अपवाद जर सोडला 2004 ते 2009, नाही तर आज तगायत मी बिद्री कारखान्याचा संचालक म्हणून, व्हाईस चेअरमन म्हणून मी तिथं काम केलं. आणि अशा परिस्थितीमध्ये हे जे कागल तालुक्यात जी काय आपण जे म्हणता जी युती घडली, आता ह्याच्यात काय अंदाज करायचा हेच काय कळेना झालंय. कारण ज्या कार्यकर्त्यांनी नेते म्हणून जे विश्वास टाकला त्या नक्की त्या विश्वासाला तडा गेला असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भूमिका आहे, भावना आहे. कारण जे कार्यकर्ते म्हणजे माझा अनुभव मी तुम्हाला सांगतो, हा प्रवीण पाटील मोडेल पण वाकणारा कार्यकर्ता नाही म्हणून.
नक्कीच, म्हणजे एकूणच तो प्रश्न होता की त्या युतीचा इथल्या राजकारणावरती काय फरक पडणार नाही.
इंचभर नाही, इंचभर नाही.
ते दोघं एकत्र आल्यानं आदरणीय संजय दादा किंवा तुम्ही असाल तर या जो काही गट आहे या गटाला कुठेही धक्का बसणार नाही.
काही नाही, काही नाही. आता यात एकच तुम्हाला सांगतो, विश्वनाथ पाटील काय किंवा सदाशिवराव मंडलिक काय, अहो माणसात राहणारी माणसं आहेत.
खरंय,
आणि ज्या वेळेला माणसात राहून समाजकारण आणि राजकारण करणारे जे कार्यकर्ते असतात त्यांना कधीही मरण नसते.
खरंय.
राजकारण धंदा म्हणून जे करणारे आहेत अशा लोकांना जास्त काळ थारा मिळत नाही आणि पैशावर चालणारं कागल तालुक्यातलं राजकारण जास्त काळ चालत नाही. आम्ही मोडून काढल्याशिवाय सोडणार नाही.
अगदीच खरं आहे. जनतेसाठी काम करत राहा, जनतेमध्ये राहा, हेच विश्वनाथ पाटील साहेबांनी आदरणीय आणि त्याचबरोबर ज्यांचा आपण नामोल्लेख केला की सदाशिवराव मंडलिक साहेब यांनी हातात हात घालून इतकी वर्ष जनतेचे जनसेवक राहिले की ते लोकनेते हे बिरुद त्यांच्या नावापुढं आज लागलेलं आहे. संजय दादांवरती बरेचसे आरोप प्रत्यारोप कागलनगरीमधनं होताना आपण पाहतोय. संजय दादांच्या नेतृत्वामध्ये आपण किंवा तुमच्या नेतृत्वामध्ये हे पॅनेल या मुरगुड नगर परिषदेमध्ये उभा आहे. तर ही तुमच्या दोघांची जी आघाडी आहे, ही आघाडी ह्या एकूणच राजकारणामध्ये कशा पद्धतीनं मुसंडी मारेल यासाठी संपूर्ण जिल्हा उत्सुकता आहे. तुमच्या दोघांच्या मैत्रीबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल. संजय दादा आणि प्रवीण दादा, हे नातं काय आहे?
1996 साली बिद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली आणि त्यावेळेला त्या बिद्री परिसरातली समीकरणच अशी फिरली गेली की त्याच दरम्यान, त्या निवडणुकीच्या दरम्यान आदरणीय कैलासवासी दिनकरराव जाधवांच्यावर आम्ही निष्ठा ठेवून काम करणारे कार्यकर्ते.
बरोबर.
आणि त्यांनी आमच्या वडिलांना सांगितलं की अण्णा, जर तालुक्याच्या एकंदरीत जर राजकारणात जर बघितलं आणि कारखान्याच्या राजकारणाचा जर विचार केला तर संस्थेच्या हितासाठी आपण निर्णय जर घेतला तर तुमची साथ मला मिळेल काय? आणि त्यावेळेला दिनकरराव जाधवांना माझ्या वडिलांनी सांगितलेले शब्द, ते वाक्य मला अजूनही आठवतंय की दिनकरराव, राजकारणापेक्षा संस्था महत्त्वाची आहे. आज जी संस्था सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी चालते, जी संस्था ज्या संस्थेच्या जीवावर हजारो कामगारांचं पोट चालतं, ज्या संस्थेच्या जीवावर हजारो व्यावसायिकांचं पोट चालतं, त्या संस्थेच्या हितासाठी कोणाबरोबरही मैत्री करा, मी तुमच्याबरोबर आहे. एवढं सांगितल्यानंतर त्या वर्षी 1986 साली दिनकरराव जाधवांनी मंडलिक साहेबांच्या बरोबर युती केली आणि त्या युतीनंतर संजय मंडलिकांची आणि माझी एवढी चांगली मैत्री झाली. मग राजकीय स्थित्यंतर होत गेली, परंतु आम्ही आमच्या मैत्रीला कधी तडा जाऊ दिला नाही.
बरोबर.
कधी एकमेकाच्या विरोधामध्ये अपशब्द आम्ही कधी वापरले नाहीत. मैत्री ही खाजगी जीवनामध्ये मैत्री ही मैत्रीच असते, त्याचं आम्ही कधी राजकारण केलं नाही.
खरं आहे.
एवढे म्हणजे संजय मंडलिकांचं आणि माझं नातं हे असं आहे.
ही जुनी नाती पुन्हा एकदा फिरून एकत्र आलेली आहेत आणि चांगली गती मागच्यांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सर्वांच्या कष्टानं येणाऱ्या काळात आपल्याला ती पाहायला मिळणार आहे.
हो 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 हो.
आता उमेदवार आपले जे वहिनी साहेब आहेत, तर त्यांची काय विशेष तयारी आपण करून घेतलेली आहे, त्यांची कशा पद्धतीने तयारी आहे, त्यांचं सामाजिक कार्य कसं आहे?
एकंदरीत आता माझ्या मिसेसचं बोलायचं झालं तर तिचे चुलते म्हणजे इंदापूरचे खासदार म्हणा, माजी मंत्री म्हणा किंवा माजी आमदार म्हणा, माझे चुलत सासरे शंकरराव बाजीराव पाटील हे वसंतदादांच्या मंत्रिमंडळामध्ये 25 वर्ष आमदार आणि त्या 25 वर्षामध्ये 17 वर्ष मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर माझे मेहुणे हर्षवर्धन पाटील हे सुद्धा आदरणीय कैलासवासी विलासरावजी देशमुख यांच्या मंत्रिमंडळामध्ये जवळजवळ 14 वर्ष आमदार आणि मंत्री, एकूण ते 20 वर्ष आमदार होते आणि त्यातले 14 ते 15 वर्ष मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे.
बरोबर. बरोबर.
माझ्या मिसेसच्या बाबतीत जी तिची शिदोरी आहे, हे ही जी तिची शिदोरी आहे की म्हणजे माहेरचं तिचे चुलते असू देत किंवा तिचा भाऊ असू दे, हे बाळकडू तिला तिच्या घरातूनच मिळालेलं.
राजकारणाचं बाळकडूच मिळालेलं आहे.
आणि त्याचबरोबर माझ्याशी लग्न झाल्यानंतर मीही राजकारणात असल्यामुळं सगळं वातावरण सगळं राजकीय आणि समाजसेवेचं आहे.
बरं. बरोबर. अगदी आहे, अगदी.
आणि आत्ता तिच्यासुद्धा समाजसेवेमध्ये जवळजवळ 400 महिला,
हं, हं, हं. हां, हां, हां. वा.
जवळजवळ 400 महिलांचा बचत गट हा ती चालवते.
बचत गट.
एखादी कोण अडचणीत आला, आज आमच्या घराची परंपरा आहे, तुम्हाला सांगतो, माझ्या आईनं ती चालवलेली होती.
बरोबर आहे.
आता ते थोडं प्रमाण कमी आले कारण थोडं माणसांचं जीवनमान उंचावलेलं आहे.
बरोबर. हं. उंचावलेला आहे.
पण पूर्वी माझ्या कुटुंबामध्ये ज्यावेळेला भात मळून घरी यायचं त्यावेळेला 2 खंडी भात,
हं, हं, हं. हं, हं, हं.
2 खंडी भात हे आईसाठी आम्ही बाजूला काढून ठेवत होतो, कारण त्यावेळेला परिस्थिती नसायची सामान्य लोकांची.
बरं. हां, हां, हां.
आणि त्यावेळेला मग पावसाळ्याच्या दिवसात लोकांच्याकडे खायला अन्न नसायचं आणि त्यावेळेला मात्र कोणाला 4 पायली एक मनभर असं गोरगरिबासनी द्यायचं.
बरोबर आहे. हं, हं, हं.
मग त्यावेळेला पद्धत कशी होती की भात कापणीला येऊन ते फेडायचं किंवा मळणीला येऊन ते फेडायचं, परंतु त्याला आम्ही व्याज कधी लावलं नाही.
हां, हां. हां, हां. बरोबर आहे. हां, हां, हां.
तेवढी दानत मात्र आमच्यात आहे, ते कधी व्याज आम्ही लावलं नाही. आणि तेच तसंच का आजसुद्धा माझी पत्नी सर्वसामान्य गोरगरिबांच्या अडीअडचणी असू देत, काही असू देत, ती निश्चितपणानं त्यांच्या पाठीमागं उभं राहते.
क्या बात है दादा. खरं तर
आणि दुसरं मी तुम्हाला एक सांगतो,
हं.
खाटीक समाजाच्या एक 3 मुली,
हं, हं, हं.
आई नाही वडील नाही,
बरं.
अशा 3 मुली आम्ही सांभाळल्या. आणि त्यातली एक मुलगी माझ्या बहिणीनं आपल्याकडे नेली, एक मुलगी रणजित पाटलांनी आपल्याकडे घेतली आणि एक मुलगी मी माझ्याकडे ठेवली. त्यांचं पालन पोषण सगळं झाल्यानंतर त्यांची लग्न करून दिली.
वाह, वाह, वाह!
आज त्या त्यांच्या त्यांच्या सासरमध्ये सुखातनं समाधानानं नांदत आहेत.
हा फार मोठा आशीर्वाद आहे, ही फार मोठी पुण्य आहे आणि हे याचं सगळं श्रेय अर्थातच त्या विद्यापीठाला गेलं पाहिजे. आईचं नाव काढल्यावर तुमच्या डोळ्यात थोडंसं पाणी आलं, तुम्ही थोडं भावनिक झालात. ती कशा पद्धतीचा संस्कार होता ते सगळं आज तुम्ही पाहताय आणि हाच एक वहिनी साहेबांच्या माध्यमातनं खऱ्या अर्थानं दादा ती पुन्हा एकदा आई परतून आल्यासारखं या एकूण मुरगुड नगरीला वाटतंय आणि आईच्या रूपात वहिनींना सगळं हे मुरगुड गाव पाहतंय. त्याच आईनं ज्या पद्धतीने या मुरगुडची, इथल्या गोरगरिबांची, इथल्या आडल्या नडल्यांची सेवा केली, त्याच माध्यमातून वहिनीसुद्धा करतील हा आत्मविश्वास तुम्हालाच काय सगळ्या मुरगुड नगरीला आहे.
मी गावच्या जनतेला आव्हान करीन की मागच्या 7-8 वर्षाचा एकंदरीत नगरपालिकेचा कारभार गावानं जवळनं बघितलेला आहे. गावचा विकास काय झाला काय नाही ते गावच्या जनतेनं बघितलेलं आहे. आणि माझं असं स्पष्ट गावच्या जनतेला आव्हान आहे की उद्याच्या काळामध्ये मुरगुडच्या विकासाच्या दृष्टीनं तुम्ही माझ्या पत्नीच्या पाठीमागं ठामपणानं उभं राहावं. निश्चितपणानं नगरपालिकेच्या कामकाज, मी तिचा पती म्हणून मी सांगतो की नगरपालिकेच्या कामकाजामध्ये पडद्याआड राहून तिला सगळं मार्गदर्शन करीन, तिच्याकडून करून घेईन. आणि माझी खात्री आहे की एकंदरीत तिच्या माहेरचा जर इतिहास बघितला तर निश्चितपणानं खंबीरपणानं हा मुरगुडचा डोलारा ती पेलेल ही माझी निश्चित खात्री आहे. आणि म्हणून माझ्या गावच्या नागरिकांना, माझ्या आया बहिणींना माझी कळकळीची विनंती आहे आणि उद्याच्या काळामध्ये या गावच्या विकासाच्या दृष्टीनं तुम्ही सर्वांनी आदरणीय संजयदादा मंडलिक, प्रवीण विश्वनाथराव पाटील, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गट यांना साथ द्यावी. कुठेही कसलाही आमिषाला आपण बळी पडू नये एवढी विनंती करतो. आम्ही सत्यानं वागणारी माणसं आहे, परंतु कुठल्या जनतेला आम्ही फसवणं किंवा जनतेच्या टाळूवरचं लोणी खाणं अशा पद्धतीचं काम आमच्या हातून कधीच होणार नाही.
फसवणार नाही
कारण परमेश्वरानं आम्हाला एवढं दिले, बसून खाल्लं तरी आम्हाला संपायचं नाही. आणि ह्यातनं या जनतेच्या हितासाठी येणारा जो पैसा आहे, निधी आहे, हा निधी घराकडे नेऊन जर करायचं असलं तर आमच्यासारख्याला परमेश्वर क्षमा करणार नाही अशी भावना इथं व्यक्त करतो. आणि गावच्या जनतेला परत एकदा आव्हान करतो की शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागं आपण सर्वांनी ठामपणानं उभं राहावं. कमळ आणि धनुष्यबाण या दोन्ही चिन्हावर नागरिकांनी शिक्का मारावा आणि परत एकदा 21-0 करून तुमची सेवा करायची संधी द्यावी एवढी मी आपल्याला कळकळीची विनंती.
हरियाणामध्ये जशी परंपरा आहे, आईच्या पोटातनं मूल जन्माला आले होती खेळाडू बनूनच येते, तशी मुरगुडमध्ये इथं कबड्डी आहे, इथं व्हॉलीबॉल आहे, इथं कुस्ती आहे. हे सुद्धा फार मोठं तुमच्यासमोर आव्हान आहे. म्हणजे आम्ही आमच्या काळामध्ये आम्ही बघितलेत बरेचसे पैलवान इथले तयारी करणारे, त्यांच्यासोबत आम्ही कुस्त्या खेळलेल्या आहेत आणि एकूणच मुरगुडचं कुस्ती क्षेत्रात फार मोठं नाव होतं. येणाऱ्या काळात ती सुद्धा जबाबदारी दादा तुम्ही कशा पद्धतीनं पार पाडणार आहात?
एकंदरीत क्रीडा क्षेत्राचा विचार करत असताना आता ही प्रेरणा ही पहिल्यापासून आमच्या गावामध्ये ही पहिल्यापासून आवड आहे खेळाची. आणि मला कळत्यास आमच्या घरामध्ये तालमीची परंपरा फार जुन्या काळापासून आहे. माझे थोरल्या चुलत्याचा जर विचार केला, 6.25 फूट उंच माझे थोरले चुलते विठ्ठलराव हरिभाऊ पाटील, अक्षरशः हत्तीसारखा गडी, त्यांच्यासमोर कोण उभंसुद्धा राहत नव्हतं. म्हणजे सांगण्याचा उद्देश कसा की आमच्या गोट्यातच तालीम असल्यामुळं स्वतः चुलते स्वतःही व्यायाम करायचे आणि आपल्याबरोबर असणाऱ्या सवंगड्यांच्याकडनंही व्यायाम करून घ्यायचे. आणि कुस्तीची परंपरेचा जर विचार करत असता, फार जुन्या या मुरगुडमध्ये राजकीय परंपरा जशी आता आहे किंवा होती, त्याच पद्धतीने खेळाच्या बाबतीत सुद्धा हीच परंपरा पुढं नेण्याचं कामसुद्धा आम्ही इथली ज्यावेळा मी गोटा केला त्याच्यानंतर आम्ही डेअरीच्या गोडाऊनमध्ये तालीम सुरू केली आणि त्याच्यानंतर आज जे मारुतीच्या देवळाच्या पाठीमागे जे क्रीडांगण आहे तिथं मोठा हॉल बांधून कुस्तीचा मातीचा आखाडा आणि मॅटवरचा आखाडा अशा दोन्हीचं संयुक्त असं चांगलं सुविधायुक्त असं विश्वनाथराव पाटील कला क्रीडा सांस्कृतिक भवन अशा पद्धतीचं मारुतीच्या देवळाच्या पाठीमागं आम्ही कुस्ती संकुल बांधलेलं आहे.
बरोबर आहे. हं. हं, हं, हं. हं. हं, हं. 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 हं, हं.
आता जवळजवळ तिथं 50 ते 55 लहान मल्ल आणि 8 ते 10 मोठे मल्ल तिथं आता सराव करतात आणि तिथं मुक्कामालाही आहे.
हं. दादा, मी तुम्हाला मगाशी सुद्धा म्हटलं की पक्षांतराचा हा जो निर्णय आहे तो वर्षभर तुमच्या डोक्यामध्ये होता. वर्षभर तुमच्यावर, तुम्ही ज्यांच्यासोबत काम करत होता त्यांनी तुमच्यावरती कधी संशय व्यक्त करणं किंवा तुम्ही आमच्यासोबत आहात की नाही याच्यावरती प्रश्नचिन्ह उभा करणं, तुम्ही ग्राउंडवरती राबत असताना सुद्धा ह्या उद्विग्नतेतून तुम्ही एक निर्णय घेतलात पक्षांतराचा. पण तो पक्षांतर करत असताना किंवा पक्ष बदल करत असताना तुम्ही ज्या पक्षाची निवड केली त्या पक्षाच्या पक्षश्रेष्ठींकडून तुम्ही कुठल्या पद्धतीची वचनं बांधून घेतलेली आहेत या नगरीसाठी, या विकासासाठी, त्याबद्दल काय सांगाल दादा?
एकंदरीत पक्ष बदलाचा विचार करत असताना हे मला शिवलं सुद्धा नव्हतं, तुम्हाला सांगतो.
हं, हं, हं.
परंतु गेली वर्षभर तुम्ही जसं आता मला प्रश्न विचारला, संशयानं बघणं, कुठल्या जर निवडणुका असल्या तर संशय घेऊन पाठीवर पाळत ठेवणं, अशा पद्धतीचं सगळं राजकारण एक वर्षभर चाललं.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं.
कारखान्याच्या संचालक मंडळामध्ये आता जर विचार केला तर के पी पाटील साहेब आणि मी स्वतः आज जवळजवळ 40-40 वर्ष संचालक म्हणून तिथं आम्ही काम करणार आहे.
हं. हं. हं, हं.
आणि अशा परिस्थितीत सुद्धा माझं जेवढं राजकीय करिअर झालं नाही तेवढं वयसुद्धा नाही, अशा लोकांना जर माझ्या वरिष्ठ म्हणून जर तुम्ही बसवणार असाल तर त्याच्यासारखं दुर्दैव का नाही.
हं. हं, हं. हं.
आणि त्या बाबतीत सुद्धा विचार करत असताना पाठीमागणं फिरणारा मी माणूस नाही, मी माणसातला माणूस आहे.
बरोबर.
सर्वसामान्य लोकांनी मला उचलून धरलेला मी माणूस आहे. आणि त्याच्यामुळं पदबिदे ही सगळा भाग गौण आहे.
आम्ही स्वाभिमानानं जगणारे कार्यकर्ते आहोत आणि जर आमच्या स्वाभिमानाला जर ठेच पोचत असेल मग आम्हाला त्याच्याशी काय ना देणं ना घेणं. कारण पद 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 काय जातात, कार्यकर्ता टिकला तर पदं येतात, आणि कार्यकर्ता जर टिकलाच नाही तर पदं आणायची कुठनं?
बरोबर.
त्याच्यामुळं कार्यकर्त्यासाठी, माणसासाठी आम्ही जगणारी माणसं आहे. त्याच्यामुळे एक पदं आणि कोण नेता बिता आम्ही ते मानत नाही. आणि ज्या वेळेला हा विचार करता झाला कार्यकर्त्यांच्यामध्ये, त्यावेळेला चंद्रकांत दादांच्या बाबतीत हाच विचार आम्ही सगळ्यांनी केला की आज केंद्रामध्ये, आज राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि जे आमचं विजन आहे हे जर साध्य करायचं असेल तर आपल्याला भारतीय जनता पक्षाचा निर्णय घेणं हे योग्य ठरेल अशा पद्धतीचा विचार करून, कारण आज मुरगुड शहरात त्याचं रूपांतर होतं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मुरगुडमध्ये चांगलं सुसज्ज असं दवाखाना आता तयार झालेला आहे.
चंद्रकांत दादा. बरोबर आहे.
मग त्या दवाखान्यामध्ये असं डायलिसिसची सोय, एक्सरेची सोय, अतिदक्षता रूम अशा पद्धतीच्या सुविधा व्हाव्यात. त्याचबरोबर नगरपालिकेच्या माध्यमातून शासनाकडून चांगला निधी यावा, लोकांच्यासाठी सुविधा निर्माण कराव्यात, हा विचार करून आम्ही त्यावेळेला चंद्रकांत दादांशी संपर्क साधला. गावच्या लोकांच्या विकासाच्या दृष्टीनं त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी चांगल्या पद्धतीची आश्वासनं आम्हाला दिली आणि म्हणून आम्ही तो भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा आम्ही निर्णय घेतला. आणि मी अभिमानानं सांगतो की या निर्णयाला माझा एकही कार्यकर्ता मागं सरला नाही, सगळी माझ्या विचाराशी एकनिष्ठ राहून आज आम्ही ते भारतीय जनता पक्षामध्ये एकनिष्ठेनं काम करतोय.
ठीक.
आता जो तुम्ही मला जो प्रश्न विचारला की एकंदरीत निर्णय हा अचानक झालेला नाही, हा पूर्ण विचार करून हा निर्णय झालेला आहे. आणि ज्या वेळेला एखाद्या निवडणुकीला सामोरे जात असताना या कागल तालुक्याच्या राजकारणात किती स्थितीनं झाली हे आपण बघितलेलं आहे.
बरोबर आहे.
आणि अशा परिस्थितीमध्ये हा विचार करून भविष्याच्या मुरगुड शहराच्या विकासाच्या दृष्टीनं, मुरगुड शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं विचार करत असताना संजय दादा आणि मी भविष्यामध्ये निश्चितपणानं या कागल तालुक्याच्या आणि मुरगुड शहर तर काय, पण या कागल तालुक्याच्या किंबहुना कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये बदल करून दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढी ताकद आमच्या दोघांच्यामध्ये आहे हे मी तुम्हाला सांगतो.
धन्यवाद.